प्रकरण 2, धडा पहिला. श्रीमंत लोक पैशांसाठी काम करत नाहीत. डॅड, श्रीमंत कसं व्हायचं ते मला सांगाल? माझे डॅड संध्याकाळी आलेलं वर्तमानपत्र वाचत होते. माझा प्रश्न ऐकताच त्यांनी ते खाली ठेवलं आणि विचारलं, पण तुला श्रीमंत का व्हायचं आहे? कारण आज जिमीची आई त्यांच्या नव्या कॅडलॅक गाडीतून त्यांच्या बीच हाऊसवर वीकेंडसाठी गेल्या आहेत. जिमीनं त्यांच्यासोबत त्याच्या तीन मित्रांनाही नेलं. फक्त मला आणि माईकला नेलं नाही. आम्ही गरीब असल्यामुळे आम्हाला बोलावलं नाही, असे तो म्हणाला. म्हणून तुम्हाला नेलं नाही? डॅडनं अविश्वासानं विचारलं. हो, मी म्हणालो. डॅडनं शांतपणे आपलं डोकं हलवलं. खाली घसरलेला चष्मा परत वर घेतला आणि ते वर्तमानपत्र वाचू लागले. मी त्यांच्या उत्तराची वाट पाहत तसाच उभा होतो. ते वर्ष होतं 1956. मी 9 वर्षांचा होतो. काही दैवगतीमुळे मी नेमका श्रीमंत मुलांच्या शाळेत जात होतो. आमच्या गावात प्रामुख्याने उसाची लागवड केली जायची. वसाहतीतील मॅनेजर्स, डॉक्टर्स, बँकर्स वगैरे श्रीमंत मंडळी आपापल्या मुलांना याच शाळेत पाठवत. आमची शाळा पहिली ते सहावीपर्यंतची होती. सहावीनंतर मुलं खासगी शाळेत जात. मी रस्त्याच्या एका बाजूला राहत असल्यामुळे त्या शाळेत जायचो. दुसऱ्या बाजूला राहत असतो तर माझ्यासारखी सर्वसामान्य मुलं ज्या शाळेत जातात तिथे गेलो असतो. सहावीनंतर मी आणि ही मुलं सरकारी शाळा आणि कॉलेजात गेलो असतो. खासगी शाळा आम्हाला परवडणाऱ्याच नव्हत्या. मी तसाच उभा असल्याचं पाहून डॅडनी वर्तमानपत्र खाली ठेवलं. तेही विचार करत असावेत. शेवटी हळुवार आवाजात ते म्हणाले, तुला जर श्रीमंत व्हायचं असेल तर तुला पैसे कसे मिळवावेत हे शिकावं लागेल. मग कसे मिळवू मी पैसे? मी चटकन विचारलं. ते हसत म्हणाले, डोकं वापर. याचा खरा अर्थ होता, मी एवढंच सांगू शकतो की मला माहीत नाही किंवा उगाच काहीतरी प्रश्न विचारू नकोस. भागीदारीची सुरुवात. दुसऱ्या दिवशी सकाळी मी माझा जिवलग मित्र माईकला भेटलो. त्याच्या डॅडींनी काय उत्तर दिलं ते सांगितलं. त्या शाळेत आम्ही दोघंही गरीबच होतो. माईकही केवळ नशिबामुळेच या शाळेत आला होता. या शाळेत प्रवेश घेण्यासाठी एक अदृश्य रेघ होती. त्याला कोणीतरी हलकेच धक्का दिला होता म्हणून आम्ही दोघं तिथं होतो. आम्ही तसे अगदीच गरीब वगैरे नव्हतो, पण इतर मुलांकडे असलेल्या नव्या सायकली, बेसबॉलचे नवे ग्लोव्ज वगैरे गोष्टी आमच्याकडे नव्हत्या. मुळात त्यांच्याकडे असलेल्या सगळ्याच गोष्टी नव्या असायच्या. त्यामुळे आम्हाला गरीब असल्यासारखं वाटायचं. आईवडिलांनी आमच्या मूलभूत गरजा निश्चितपणे भागवल्या, पण त्यापेक्षा अधिक काही हवं असेल तर तुलाच काम करून पैसे मिळवावे लागतील असं माझे डॅड सांगायचे. मी 9 वर्षांचा होतो आणि या वयातल्या मुलासाठी काही कामही नव्हतं. मग आपण काय करायचं आता? माईकनं विचारलं.
मला ते माहीत नाही, पण आपण दोघं भागीदार असणार आहोत, मी सांगितलं. त्यालाही ही कल्पना आवडली. त्या शनिवारच्या सकाळी माईक हा माझा पहिला व्यावसायिक भागीदार झाला. पैसा मिळवण्यासाठी काय करायचं यावर विचार करण्यात आणि सुचलेल्या कल्पनांवर चर्चा करण्यातच आमची सकाळ गेली. अधेमधे आम्ही जिमीच्या बीच हाऊसवर मजा करायला गेलेल्या मित्रांविषयीही बोलायचो, पण फार नाही. त्याचा आम्हालाच त्रास व्हायचा. अर्थात तो त्रासही चांगल्यासाठीच होता, कारण त्यामुळे आम्हाला पैसे कमवावेसे अधिक तीव्रतेने वाटायचे. त्याच दिवशी दुपारी आमच्या डोक्यात प्रकाश पडला. शास्त्राच्या पुस्तकात वाचलेल्या गोष्टीवरून आम्हाला ही कल्पना सुचली. आम्ही प्रचंड उत्तेजित झालो होतो. अगदी जोरजोरात हस्तांदोलन केलं. आम्ही आधी नुसतेच भागीदार होतो. आता आम्हाला व्यवसाय सापडला होता. पुढचे काही आठवडे मी आणि माईक घरोघर फिरत होतो. वापरून झालेल्या टूथपेस्टच्या ट्यूब आम्हाला द्याव्यात अशी विनंती आम्ही प्रत्येकाला करत होतो. लोक कोड्यात पडायचे. काहीजण लगेच हसून हो म्हणायचे, तर काही जण कारण विचारायचे. हा प्रश्न आला की आम्ही उत्तर द्यायचो, ते काही आम्ही सांगू शकत नाही, ते आमचं व्यावसायिक गुपित आहे. आम्हाला आता रिकाम्या ट्यूब मिळत होत्या. आमच्या वॉशिंग मशीनच्या शेजारी थोडी मोकळी जागा होती. तिथं एक तपकिरी रंगाचं पुठ्ठ्याचं रिकामं खोकं मी ठेवलं आणि त्यात त्या ट्यूब साठवू लागलो. जसजसा हा साठा वाढायला लागला तसतशी माझी आई चिडचिड करू लागली. लोकांनी वापरलेल्या चुरगळलेल्या ट्यूब पाहून तिचा संताप होऊ लागला. एक दिवस ती खूप भडकली. तिनं आम्हाला शेवटचं विचारलं की हा काय प्रकार आहे? आम्ही तिलाही व्यावसायिक गुपित हेच उत्तर दिलं. हे असं उत्तर ऐकून तिच्या संतापाचा स्फोटच झाला. ती म्हणाली, तुम्ही हा जो काही गोंधळ घातला आहे त्याचं ताबडतोब काहीतरी करा, नाहीतर मी हे सगळं उचलून बाहेर फेकून देईन. मग मी आणि माईक तिला समजावून सांगायचा खूप प्रयत्न करू लागलो. खूप विनंत्या केल्या. आम्ही तिला सांगितलं की लवकरच आमच्याकडे या ट्यूबचा पुरेसा साठा होईल आणि आम्ही उत्पादन सुरू करू शकू. आपल्या काही शेजारच्यांच्या पेस्ट संपतच आल्या आहेत, त्यामुळे त्यांच्याकडून आम्हाला 2-3 दिवसात ट्यूब मिळतील. खूपदा सांगितल्यावर अखेरीस तिनं आम्हाला एका आठवड्याची मुदत दिली. या अचानक आलेल्या अडचणीमुळे आम्हाला उत्पादन सुरू करण्याची तारीख अलीकडे घ्यावी लागली. त्यामुळे आमच्यावर कामाचा दबाव वाढला. आम्ही त्या वेळेत उत्पादन सुरू करू शकलो नसतो तर आमची पहिली भागीदारी फेकून देण्यात आली असती. शेवटी आम्ही कामाची वाटणी केली. दाताच्या डॉक्टरांनी वारंवार दात घासायला सांगितले आहे असा प्रचार करण्याची जबाबदारी माईकनं स्वीकारली, तर मी उत्पादन सुरू करण्यासाठी जुळवाजुळव करू लागलो. आमच्या गॅरेजमध्येच आमची कार्यशाळा होती. उत्पादन सुरू केलं होतं. आमच्या गॅरेजमध्ये काहीतरी खुडबुड सुरू होती. एक दिवस माझे डॅड एका मित्रासह आम्ही काय करतो आहोत ते पाहण्यासाठी आले. या नववर्षीय जोडगोळीचं उत्पादनाचं काम पूर्ण जोशात चालू होतं.
गॅरेजमध्ये सगळीकडे पांढरी पावडर पसरली होती. एका लांब टेबलावर शाळेतून आणलेली पुठ्ठ्याची छोटी खोकी होती. लोखंडी जाळी असलेली एक कोळशाची शेगडीही धगधगत होती. गॅरेजमध्येच आमचं काम सुरू असल्यानं डॅड अलीकडेच गाडी लावून आत आले. त्यावेळी आम्ही स्टीलच्या भांड्यांमध्ये टूथपेस्टच्या रिकाम्या ट्यूब वितळवत होतो. त्या काळी टूथपेस्ट प्लास्टिकच्या ट्यूबमध्ये येत नसत. त्या ट्यूब शिशाच्या असायच्या. आम्ही आधी त्या ट्यूब जाळून त्यावरचा रंग काढून टाकायचो. नंतर त्या स्टीलच्या भांड्यात वितळायला ठेवायचो. पुठ्ठ्याच्या खोक्यांमध्ये आम्ही प्लास्टर ऑफ पॅरिस ओतून साचे केले. ट्यूब वितळवून शिसं मिळालं की ते आम्ही या साच्यांमध्ये ओतायचो. गॅरेजमध्ये पसरलेली पांढरी पावडर म्हणजे प्लास्टरच होतं. गडबडीत माझा धक्का प्लास्टर ऑफ पॅरिसच्या पिशवीला लागला होता आणि सगळ्या गॅरेजभर जणू हिमवादळ झाल्यासारखं झालं होतं. डॅड आले तेव्हा मी वितळलेलं शिसं प्लास्टरच्या साच्यात ओतत होतो. बाबांनी ते पाहिलं. "हळू, काळजी घे," ते म्हणाले. मी वर न बघताच मान हलवली. हातातलं काम संपल्यावर मी भांडं खाली ठेवलं आणि डॅडकडे पाहून हसलो. "काय करताय तुम्ही?" डॅडनं विचारलं. "तुम्ही जे सांगितलं होतं तेच. आपण आता श्रीमंत होणार आहोत," मी उत्तर दिलं. "हो, आणि आम्ही भागीदार आहोत," माईक हसत हसत म्हणाला. "आणि त्या प्लास्टरच्या साच्यात काय आहे?" डॅडनं विचारलं. "बघा ना, ही बॅच चांगली असेल," मी उत्तर दिलं. मग मी एका छोट्याशा हातोडीनं साच्याच्या मध्यभागी असलेल्या सीलवर हळूच फटका दिला. साचा उघडल्यानंतर आतली धातूची गोल नाणी बाहेर पडली. "अरे देवा, तुम्ही शिशाची नाणी पाडत आहात," डॅड म्हणाले. "अगदी बरोबर," माईक म्हणाला. "तुम्ही जे सांगत होता तेच तर आम्ही करतो आहोत. आम्ही पैसे मिळवत आहोत." ते ऐकून डॅडचे मित्र वळले आणि हसत सुटले. मग माझे डॅडही हसले. त्यांनी आपलं डोकं हलवलं. काय दृश्य होतं ते! एका गॅरेजमध्ये पेटलेली कोळशाची भट्टी, वापरून झालेल्या टूथपेस्टच्या ट्यूब, साचे, पसरलेलं प्लास्टर, प्लास्टरमुळे पांढरी झालेली आणि या कानापासून त्या कानापर्यंत हसणारी दोन मुलं त्यांच्यासमोर उभी होती. मग डॅडनं आम्हाला काम थांबवून बाहेरच्या पायरीवर बसायला सांगितलं. आम्ही तसे बसलो. डॅडही आमच्या शेजारी बसले आणि मंद हसत आम्हाला विचारलं, "बनावट वस्तू या शब्दाचा अर्थ तुम्हाला माहीत आहे का?" त्यांनी आम्हाला ते सारं समजावून सांगितलं आणि आमची सारी स्वप्नं त्या क्षणी भंगली. "हे सारं कायदेशीर आहे, बेकायदेशीर आहे?" माईकनं कातर आवाजात त्यांना विचारलं.